खासदार संजय राऊत बोलतायत, आपण थेट जाऊयात.
छगन भुजबळ यांना शिवसेनेचा कोणताही नेता भेटलेला नाही, चर्चा झालेली नाही, चर्चा होणार नाही.
मनात त्यांच्या खतखत होती कुठेतरी दिल्लीला जावं, मात्र सुनेत्रा पवारांना दिल्यामुळे.
हा त्यांचा पक्षाचा प्रश्न आहे ना. त्यांच्या मनातली खतखत ही त्यांच्या पक्षातली खतखत आहे, त्याच्याशी शिवसेनेचा काय संबंध आहे आमच्या? त्यांनी ती खतखत त्यांच्या पक्षाच्या नेत्यांपुढे, त्यांचे आता नेते अजित पवार आहेत, त्यांचे नेते सुनील तटकरे आहेत पक्षाचे अध्यक्ष, त्यांचे नेते प्रफुल्ल पटेल आहेत. त्यांच्या मनातली खतखत त्यांनी त्यांच्या पक्षाच्या नेत्यांपुढे मांडली पाहिजे.
पवारांनी देखील वक्तव्य केले, जे येतील त्यांच्या सोबत, नाही येतील त्यांच्या पुढे जाऊ. नवीन रंगशिंग फुंकणारे आज देखील तुम्ही मोठ्या प्रमाणात रंगशिंग फुंकणारे, आज वर्धापन दिन देखील आहे, येणारी
बघा, माननीय शरद पवार साहेबांची भूमिका असू शकते, शिवसेनेची भूमिका स्पष्ट आहे. 2.5 वर्षापासून ज्यांनी शिवसेनेशी उभा दावा मांडला, शिवसेना फोडली, महाराष्ट्राच्या दुश्मनांशी हात मिळवणी केली, त्यांच्याशी आमचा आता कोणताही संबंध संवाद राहिलेला नाही, राहणार नाही. त्यांच्याशिवाय शिवसेना पुढे गेली गेल्या 2.5 वर्षात. त्यांच्याशिवाय हजारो लाखो निष्ठावंत शिवसैनिक यांच्या मदतीनं उद्धव ठाकरे, माननीय उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आजची शिवसेना तुम्हाला दिसते आहे, जिथे 9 खासदार निवडून आणले आणि आमच्या काही जागा थोड्या मताने पडल्या. हे जरी खरं असलं तरी 9 खासदार आम्ही निवडून आणले. अशा वेळेला जे सोडून गेले त्यांची चिंता आम्ही का करावी? आज शिवसेनेचा 58वा वर्धापन दिन आहे. हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेची जी स्थापना केली 58 वर्षापूर्वी, ती अशा बेईमान लोकांना छातीवर घेण्यासाठी नाही, ज्यांनी मराठी राज्याशी, मराठी माणसाशी बेईमानी केली त्यांच्याशी संबंध ठेवून बाळासाहेब ठाकरेंनी पक्ष कधी पुढे नेला नाही. जे सोडून गेले त्यांच्याशिवाय बाळासाहेबांनी निष्ठावंत शिवसैनिकांच्या मदतीनं ही शिवसेना इथपर्यंत आणली आणि तो उद्धव ठाकरे साहेबांनी त्याही पुढे घेऊन गेले. त्याच्यामुळे आता हा आला तो येणार आहे का या प्रश्नांना आमच्याकडे उत्तरं नाहीत, आम्ही त्याच्यावर चर्चा करत नाही.
सर, बीजेपी महाराष्ट्र कोर कमेटी की मीटिंग हुई, उसमें ये कहा गया कि जो महायुति और महाविकास आघाड़ी दोनों के बीच में जो अंतर है वोट का 0.3%। देवेंद्र फडणवीस ने ब्लूप्रिंट बनाया कि हम किस तरह से आने वाले जो विधानसभा के चुनाव है वो जीते। सर, क्या कहना है?
करने दो ना, उनकी पार्टी है. पहले डबल इंजिन वाली पार्टी थी, फिर ट्रिपल इंजिन वाली बन गई, फिर राज ठाकरे को साथ लिया तो 4 इंजिन वाली बन गई, और भी इंजिन जोड़ते हैं, 5-6 इंजिन वाली उनकी आघाड़ी महायुति है, चलने दो. लेकिन ये सभी इंजिन को बंद करके महाविकास आघाड़ी आगे चली गई है. अब ये 0.5%, 1%, 2% का गणित आप करिए, आपके पास बहुत ऑडिटर्स बैठे हैं, आप करते रहिए. किसी भी हालत में महाराष्ट्र की विधानसभा हम जीत लेंगे. आप चाहे आपके महायुति को और कितने भी.
तर बेईमान लोकांना सोबत घेत नाहीत, भुजबळांसोबत कोणताही संपर्क नाही असं वक्तव्य संजय राऊतांनी केलेलं आहे. तर त्यांचे नेते अजित पवार आहेत, सुनील तटकरे आहेत, त्यांनी त्यांची खतखत तिकडेच मांडावी असं देखील राऊतांनी म्हटलेलं आहे. तर भुजबळांसोबत कोणताही संबंध नाही, संपर्क नाही असं देखील राऊतांनी म्हटलेलं आहे.